नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमची ताई काय फ्री होऊन नाही बसेल. आता पीठगीट भिजवलंय, पोळ्या करायच्यात. तर भैया आलाय आज लवकरच शाळेतून आलाय, पेपर चालू आहे त्याचे, आजपासूनच पेपर चालू झालेत. तर आज तो लवकर सुटलाय, म्हणजे बारा वाजता सुटतोय. तर आज अकरा वाजताच घरी आला. गेला मित्राकडं. घरी कधी राहा, जेवण गिवण नाही पाहिजे, फक्त फिरणं पाहिजे आम्हाला मित्रासोबत. आता पोळ्या करायच्यात म्हणे, मला येऊस तर पोळ्या करून ठेवी. तर ढेमसाची भाजी बनवली, थोडासा भात बनवला. आज ढेमसा आलते दारावर विकायला. आणि पंखा बंद करावा लागायला लागला, लय फिरतोय तो, त्याच्यामुळं मग लय खडखड आवाज येतोय. आणि त्यो पण भैया बाहेर गेलाय, त्याच्यामुळं मग मी पंखा बंद करते, नाही तर त्यो घरी असल्यावर पाच मिनटं पंखा बंद करू देत नाही. म्हणतोय मम्मी गरमी होती. आज छकून दोन वेळच भांडे घासले आमच्या, चहा पाण्याचे किती राडा पडला ते भांडे घासले. आता स्वयंपाकाचे घासले, तर आता भांडे लावून द्यायला लागली, पण ती काय हिडवत येत नाही त्याच्यामुळं. तर आता तिच्या पप्पाचे कपडे धुवायचे, तर ती म्हणती मी काय सका सकाळपासून बाथरूममध्ये आहे म्हणती मी काम करायला, आता मी काय कपडे धुणार नाही. तर म्हणलं राहू दे मी धुवून टाकेन, एकच ड्रेस आहे. आणि तिची आंघोळ राहिली, म्हणलं तुझ्या कपड्याबरोबर धुवून टाकतं. ती म्हणती मी मनात असलं तर करती, नाही तर नाही. आता कपड्याच्या घड्या केल्या, जिथल्या तिथं ठेवल्यात, घरं पुसून घेतलेत, स्वयंपाक केलाय आता. तर आता पंखा बंद केलाय तर गरमी व्हायला लागली, असं होतंय. कपडे म्हणजे वाळू घातलेत, म्हणलं आता पाऊस नाही तर मग जरशेक तरी पण सुकत नाहीत, तर म्हणलं लवकरच सुकून घ्या. आणि छकू पाणी लय सांडू नका, प्यायचं पाणी दर दिवस एक जार लागतोयच आम्हाला, तर लय सांडवतेत आमचे लेकरं पाणी. आणि काय मग कधी कधी तर लय पाणी फेकून द्यावं लागतंय, सांडवतेत ते जास्त. हरसूचे पप्पा गेलेत आता कामाला. नाश्ता गिष्टा केलाय आज, काय पोहे नको म्हणे, आता बरेच दिवस झाले, आता महिना झालाय, आता पोहे नाही खायला लागले. छकू दीदी भांडे अर्धे लावायचेच राहिले आमची. छकू दीदी काय हिडवत येत नाही, आता तिला दाखवलं तर ती येईन, तर अर्धच घ्यायला लागले. आता लय चेहऱ्यावर फुळ्या यायला लागल्यात ह्या, काय माहिती काहून यायला लागल्यात. आणि डाग तर लय आले सुरतला आल्यापासून, इकडं लय डाग येतात ना दीदी चेहऱ्यावर, गावाकडं नव्हते है ना. तर तू आता एवढे भांडे घासले तर हे नंतर भांडे आता सुकू दे आणि त्याच्यानंतर लावून दे. आता तू जाय तिकडच्या घरात जायचंय ना, जाय लवकर. पप्पाचे कपडे धुवून टाक, मी पोळ्या करते. भैया लवकर आलाय तर ती काय बोलत नाही, त्याच्यामुळे जा चुला पुसून घेतलाय, घरातले काम. आता थोडासा भात केलाय, ही भाजी केली ती काय दिसणार नाही आता. आणि भात बनवलाय थोडासा, जास्त काय बनवलं नाही. छकू काय भात खात नाही. पीठ भिजवून ठेवलंय तर डब्यात भरून ठेवलंय ते, थोडासा भात आणि ढेमसाची भाजी बनवली, ढेमसाची मस्त भाजी आहे लगे, मस्त तरीवाली. भैयाला आवडत्यात तरीच्या भाज्या. आणि इकडचे मसाले असे यायला काय भाज्या यायला तऱ्या येत नाही काय नाही. मसाले लक्ष्मी मसाला भेटतोय आणि एव्हरेस्ट मसाला, बाकी काय मसाले भेटत नाही. गावाकडून आणलेले असतात मसाले. आता गावाकडचे मसाले आणले संपले. हे घरी गेलते ते यायला म्हणलं मसाले आणा. याच्या पप्पाला हिंडणं सुचत नाही, फिरायच्याच कामी असतात घरी जायला असल्यावर. का मसाले आणाव का काय आणाव, फिरणं फिरणं फिरणं. घरी गेल्यावर हुशारीनं मसाला आणायचा. अकोल्याला गेले दीडशे रुपयाचा मसाला आणला त्यानं, पण त्यो निघला कडू, जसा न तसाच पडलाय त्यो. ते कुठं ठुलाय काय माहिती मी, कडू लागायला लागलाय. कुठं ठुलाय ग दीदी त्यो? त्यो गरम मसाला आणला होता त्यो
त्यो तिथं
लय कडू लागती त्याची भाजी, मग त्याच्यामुळं मी टाकू नाही राहिले.
खरंच लागते.
आता छकुल न्यायला म्हणजे छकुल नेऊन घालतीन तवा मसाले सांगीन. आता तीन महिने तर दिवाळी राहिली आहे ना दीदी.
हा मम्मी तुला येतो.
एक वर्ष झाले भावांनो बहिणींनो, मी आता दिवाळीला एक वर्ष होते, तर वर्षाच्या वर्षाला घरी जाते मी. एक एक वर्ष म्हणजे सासूबाई होत्या त्याला बिमार राहत होत्या, ते जायचे घरी बिमार पडायच्या दवाखाना करायला. आणि बरेच दिवस झा- म्हणजे आता घरी कोण म्हातारं माणूस राहिलं नाही तर एवढं काही घरी जावा नाही लागत. नाहीतर एक एक वर्ष, आता एक वर्ष होते मला घरी जायला. मग इच्छा होती नाही जायचं ह्या वर्षी दिवाळीला,
नाही गं मम्मी.
पण आता जायचं. आई बाबाची आठवण येते, माय बाबाचा पाय मोडेले घोट्यातूनच तर ती मग त्याचा पायात किलीप हे रॉड आहेत आणि मेन ठिकाणीच आहे घोट्यात, तर चालता येत नाही. मग मला त्याच्यामुळं आता मला माय बाबाची पण लय आठवण यायला लागली. आता मी दिवाळीला जाईन, वीस पंचवीस एक दिवस सुट्ट्या राहत्यात तर जाईन मग मी. मग यायच्या पप्पाला सुट्ट्या राहत्यात आणि हरसूला सुट्ट्या असत्यात, मग त्याच्यामुळं आता मी दिवाळीला जाईनच घरी. माय बाबा पण माय आईला सोबती नसते वावरात जायला, तर पाय सुचतोय त्यायचा, सोबती नसते कोण नसते. नाही पहिले माय बाबा पाय चांगला होता तर एवढं माय आईला येऊ देत नव्हते वावरात, पण आता जाणं लागतंय माया बाबाला. म्हणजे जास्त बाबाला टेन्शन येतं आहे, आईला अटकची बिमारी, म्हणजे वाकून काम केलं आईनं श- वावरात तर लय जास्त होतंय, चकरा येत्यात हे येत्यात. आणि बाबाला पण वाकलं असं काय काम करत असले त्याला लय चकरा येत्यात, पाय तसा आहे. मग त्याच्यामुळं मी दिवाळीला जाणारच आहे घरी. जेव्हा बाबा चांगले होते तेव्हा आपण जायचं आणि ते दुखात येत तर आपण घरी नाही जायचं, मग ते पण चांगलं नाही वाटत, मला आठवण येते. आणि लय दुःख आहे माय बाबावर, पायामुळं लय अडवल्या जातात, वावरातले कामं राहतात आणि तसेच पाय घेऊन जातात. एक म्हणजे दोन वर्षानं काढा म्हणे तर माय बाबानं जास्तीत जास्त ते म्हणजे डॉक्टर म्हणे पाय नका टेकू म्हणे खाली, तर बाबाला पाय टेकवायचा नाही सांगितलं, खाली चालायचं नाही म्हणे वजन देऊन त्या पायावर, घोट्यात मेन ठिकाणी. तरी पण माय बाबाच्या जीवाला आराम नाही काय नाही, करमत नाही मला. लय आठवण आली तर मन पांगतंय.
तर त्याला तसा पाय घेऊन वावरात कामाला जावं लागतंय, कोणी घरी करायला नाही काय नाही. आई काल आई वावरात गेली तर बाबाचा जीव लागला, मग गेली गेले ते सोबत. तर मग त्याचा आता ओले खाली वावरात याच्यात, तर मग पाय सुचला, तर लय सुजला होता रात्री पाय, तर ठणकतोय पाय त्यायचा. पण काय करतीन त्यायला पण जावंच लागतंय, नाही गेलं तर मग माल पण सुकतोय, खायचं काय मग पुढं चालून, वावराच्या भरोश्यावर तर घर चालतंय त्यायचं. असं टेन्शन असतंय सगळ्याला, आपण आपलं काही ना काही टेन्शन. फक्त बाबाचा पाय नव्हता मोडायला पाहिजे घोट्यात, हार नव्हते मानत, मग ते पायामुळं आहे हे आले तरी पण तसा पाय घेऊन जातेत ते. पाय घेऊन जायचं, त्या पायानं त्याला चालता येत नाही मेन ठिकाणी घोट्यात. हे डॉक्टरनं सांगितलं, म्हणे काका ते मी खाली पाय ठेवायचा नाही. डॉक्टरला तर माहीत नाही मै बाबा त्या पायावर चालायला लागलेत म्हणून एवढं वजन द्यायला लागलेत. पुढं चालून तकलीफ होईल ना मग, त्या पलेटी येत काढायला ते रॉड घोट्यात, मेन ठिकाणी घोट्यात असल्यामुळं म्हणजे घोटा बाबा असा अल्लग झालता त्यो, असा पाय झालता. आणि तवा पण मग जाणं नव्हतं झालं, या सुरतलं होते मी तर. एवढं बाबावर मुसीबत आली तर मग तवा पण त्याच्या ऑपरेशनात पण शाळा चालू होती हरसूची, तर बाबा म्हणे ताई येऊ नको आत्ताच, तवा नव्हतं जाणं झालं. आणि आता पण शाळाच्या यानं एक एक वर्ष जाणं होत नाही मग. आणि लय लांब झाले भावांनो बहिणींनो हे राहायला, त्याच्यामुळं मी उन्हाळ्यात पुढच्या वर्षी घरी जाणारच आहे आता. उन्हाळ्या लोकच इथं राहीन आणि मग मी घरीच जाणार आहे. आता लेकरं पण मोठाले व्हायला लागलेत, इकडं लय भाडं तोडं, पैसे पण नाही सासत, काय नाही काय नाही. इथं ह्या सुरतचे पैसे घरी जात नाहीत. किती मेहनत करा इथल्या इथंच आटतेत ते, काही जमा होत नाही. याच्या पप्पाचा जन्म इकडचा आहे, पण इकडं इकडचे पैसे इकडंच संपत आहेत. त्याच्यामुळं मग आता त्याला म्हणलं तुम्हाला इकडं एकट्याला, मग ते म्हणे तुम्ही जा म्हणे घरी उन्हाळ्यात, ह्या वर्षीच जा म्हणू लागले. पण मी म्हणलं एक वर्ष राहतो आम्ही. तर आता पण लय पस्तावा झाला मी घरी काहून नाही गेले म्हणजे. म्हणजे हरसूला पण तिकडचं शिक्षण मग डोक्यात बसलं असतं, आता अकरावीला पुढं बारावीला दोन वर्षे तिकडं शिकला असता तर ते पण मग डोक्यात बसलं असतं त्याच्या तिकडचं शिक्षण. तर आता पस्तावा झाला आहे मला. आणि हरसूचे मित्र पण दुसऱ्या शाळेत जायले, त्याला काय सोबती नाही आता, त्याला काय उलाशी आहे ना जास्त शाळाचा इकडं. तर मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यात तर असं पण मी घरी जाणारच आहे. आणि आमचं गाव लहान आहे, त्याच्यामुळं मग मी माया माहेरातच राहत असते, तिथंच राहीन मग मी. तिथंच शा म्हणजे आमच्या घरी तिकडं गावाकडं लहान गाव आहे न माय माहेरातच शाळात यावं लागते. आणि तिथं काय गाड्याची याची सोय नाही, मग त्याच्यामुळं मग दवाखान्याची नाही, तर मी माय माहेरालाच राहत असते मग, रूम करून राहत असते मग तिकडं.
आई बाबात पण मग आपण एवढे जण राहायचं तर मग ते चांगलं नाही वाटत आपल्याला. काय एक दिवस थोडं राहायचं आहे आपल्या मायबापावर एवढं वझं टाका, पाय मोडेल आणि आपण आपल्या आईबाबाच्या जीवावर बसून खा, त्याला का कामं होतेत का काय होते? कामं होत नाही आईबाबाला, काय नाही. आणि एक तर एक बाबाला पायाची तकलीफ तशी, पहिलं तर राहायचंच म्हणा आम्ही, पण आता पायाच्यानं मला चांगलं नाही वाटत माझ्या आईबाबावर ओझं टाकायला. चांगले असले तर काय नाही वाटत, पाय तसा आहे म्हणून मग मी रूम करूनच राहत असते. पहिलं म्हणजे कसं आल्लक होतं, बाबाला काम व्हायचं. आता पायाच्यानं बाबाला काम नाही होत, काय नाही, चालू शकत नाही. पाय फसायचं भेव वाटते वावरात पाणी दिलं तर, असंही बाबाच्या मागं. आणि ते पण भीती वाटती त्याच्या पायाला, म्हणजे तकलीफ होती. मग मै बाबा पहिल्यांदा लय कष्ट करायचे, मग आता नाही बाबाला एवढं काम होत, शेतात कामाला जायचं आणि मग त्याच्याच माथं द्यायचं घर चालतंय. जे शेतीत पिकलं तेच खायचं मग. आणि मग उन्हाळ्यात खर्चायला हाय नाही, दुख मागं आईच्या गोळ्या, चाळीस रुपयाची एक गोळी आहे आईची आटपची, म्हणजे दररोजचा चाळीस रुपये रोज. आणि दुसऱ्या गोळ्या आणलं मग त्याच्यामुळं बाबाचा पाय मोडेल असून पण आईला गोळ्या पुरवायच्या, त्याच्या दुखावर ध्यान नाही देत ते एवढं. आणि आईला काय काम होत नाही आटकची बिमारी असल्यामुळं. असं आहे, सगळा रोड आईवर पडतोय मग तरी पण बाबा शेतातला एवढा रोड नाही पडू देत. पहिल्यानं बाबा पळाटी हे लावायचे, पळाटी लावायचे मग आई बाबा, पण आता कोणी करायला नसल्यामुळं मग सोयाबीनच राहते आणि तूर राहते. चला भावांनो बहिणींनो, आपला व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय. आपल्या चॅनलला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला लय सपोर्टची जरूरत आहे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.